चला, बसले सगळेजण? आता बघा इकडं, आपण अगोदर ह्याच्या कुठपर्यंत शिकला? अनुनाशिकापर्यंत शिकला. आता अनुनाशिकाच्या नंतरचा जो आपला नंतरचा मुद्दा आहे तो कोणता आहे? अर्धस्वर आहे. काय आहे? अर्धस्वर. अर्धस्वर किती आहेत? चार. कोणते कोणते? ए, र, ल आणि व. मग त्यांना अर्धस्वर का म्हणायचं? कारण त्यांचा उच्चार होत असताना कशासारखं झाल्यासारखं वाटते? ई, उ, र आणि काय सांगितलं होतं? उ आणि हे उ याच्यासारखं झाल्यासारखं वाटतं, म्हणून यांना काय म्हणायचं? अर्धस्वर म्हणायचं. का? स्वर अर्धे आहेत आणि व्यंजन, म्हणून कोणते हे ते अर्धस्वर. ह्याचं हे काय व्यंजन आहेत ना, मूळ काय आहेत हे व्यंजन आहेत, हे स्वर आहेत का? नाही. मग ह्यांना काय म्हणलं? अर्धस्वर. का बरं म्हटलं असेल? कारण त्याच्यामध्ये ह्यांचा उच्चार झाल्यासारखा वाटते म्हणून. कशामध्ये यांचा उच्चार करत असताना ये ये म्हणलं तर यू आल्यासारखं वाटते, र र आल्यासारखं र वाटते की नाही, ल ये आल्यासारखं वाटते, व व आल्यासारखं वाटते, वाटते का? वाटते की नाही? हा, मग त्याच्यामुळे ह्याला काय म्हटलं ना? अर्धस्वर. लिहून घ्या, अर्धस्वर का म्हणायचंय ते लिहून घ्या आधी. चला चला, अर्धस्वर का म्हणायचं ते लिहून घेऊ. य र ल व व यांचा उच्चार यांचा उच्चार अनुक्रमे अनुक्रमे ई, उ, ऋ आणि उ यांच्यासारखा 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 होतो यांच्यासारखा होतो. कुणासारखा? ई, उ, ऋ आणि उ यांच्यासारखा झाल्यासारखा होतो. तसेच तसेच संधी होताना काय होताना? संधी संधी होताना संधी होताना ते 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 म्हणजे कोण? एकमेकांच्या जागी येतात. ते एकमेकांच्या जागी येतात. झालं? चल बघा इकडे कसे येतात ते. मग आता एक शब्द घेऊ आपण उदाहरणार्थ, अति अधिक अति अंत. आता अति आणि अंत ह्याचं काय आपल्याला त्यांनी काय सांगितलं? कोण एकमेकाच्या जागी येतात? स्वर आणि व्यंजन एकमेकाच्या जागी येतात, म्हणून त्यांचं काय सांगितलं? उच्चार स्थान त्यांची संधी होताना काय होतंय? एकमेकाच्या जागी, हे त्याच्या जागी आणि ते त्याच्या जागी. काय माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा माझ्या, आहे की नाही? तसं होते म्हणून त्यांना काय म्हणलंय? अर्धस्वर म्हणले. काय म्हणलंय? अर्धस्वर म्हणले. कशामुळं? कारण ते एकमेकाच्या जागी येतात ना. मग आपण ते बघितलं की नाही, माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा माझ्यात, आहे की नाही? तसं. हा, मग त्याचं पण तसंच आहे. कसं? ई अधिक अम, बरोबर आलं? बरोबर. काय होतंय मग ह्याचं? य लिहून घ्यायचं, घ्या, ये अधिक अम आलं का? बरोबर. मग काय होतं यांचं? ये ये अधिक ये बरोबर ये अधिक अम बरोबर काय होते मग ह्या शब्द ह्याच्यामधून असा शब्द तयार होते आधी. कोणता? अत्यंत. कोणता? अत्यंत. मग ह्या अत्यंत शब्दाची संधी होते. संधी होते. संधी म्हणजे काय? सांधणे, सांधणे जोडणे. मग अत्यंत ह्या शब्दाची संधी कशी होईल? अत्यंत ह्या शब्दाची संधी होते कशी?
अत्यंत अत्यंत
अति अधिक अंत, अति अधिक अंत बरोबर मग काय?
अंत अत्यंत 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 अत्यंत
अत्यंत. अति अधिक अंत बरोबर अत्यंत.
अत्यंत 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 अत्यंत
हा, अति अंत बरोबर अत्यंत. संधी, संधी ज्यावेळेस आपण शिकणार आहोत त्यावेळेस मग आपल्याला शब्द कसे जुळतात ते बघू आपण नंतर, ठीक आहे. चला पुढचा मुद्दा, उष्मे किंवा घर्षक. उष्मे किंवा घर्षक. उष्मे किंवा घर्षक कोणते आहेत बघा बरं. आपण लिहून दिलेत ना, पाठ केलेत का? केलेत का नाही? का मी उगाच सांगायचं तुम्ही फक्त उष्मे तीन आहेत.
तीन आहेत.
कोणते कोणते?
तीन आहेत. श, श, स.
शे
श, स.
शे श स. षटकोन, शहामृग, षटकोन, ससा. हे काय झाले? उष्मे किंवा घर्षक. ह्यांना उष्मे किंवा घर्षक का म्हणायचं? यांचा उच्चार करताना लिहून घ्या. चला,
थांब.
यांचा करताना याचा उच्चार करताना आपल्या फुफ्फुसातील, कशातील? हम्म सातील हवा, आपल्या फुफ्फुसातील हवा जोराने बाहेर फेकली जाते, फेकली जाते, फेकली जाते व त्यांच्या उच्चारादरम्यान दरम्यान उच्चारादरम्यान झालं? उच्चारादरम्यान श्वास नलिकेत, कुठे? श्वास नलिकेत घर्षण झाल्यासारखे, काय झाल्यासारखे? घर्षण झाल्यासारखे, घर्षण झाल्यासारखे जाणवते, घर्षण झाल्यासारखे जाणवते म्हणून त्यांना म्हणून त्यांना उष्मे किंवा घर्षक असे म्हणतात. उष्मे किंवा घर्षक असे म्हणतात.
सारखे असते.
घर्षण झाल्यासारखे वाटते म्हणून त्यांना उष्मे किंवा घर्षक असे म्हणतात. काय झाल्यासारखं वाटतंय? कुठं? अन्ननलिकेमध्ये, श्वासनलिकेमध्ये. कुठं? श्वासनलिकेमध्ये. लक्ष देत जावा, चुकीचं दिलं तरी मी होच म्हणतात. कळालं का? समोरचा माणूस आधी तुम्हाला इथे लिहून देताना काय दिलंय? श्वासनलिकेत दिले ना, मग अन्ननलिकेत म्हणल्यावर काय होईल? चुकील होईल ना. त्याच्यामुळं श्वासनलिकेमध्ये काय जाणल्यासारखं जाणवतंय? घर्षण झाल्यासारखं जाणवतंय. म्हणून बघा बरं, श श आणि स त्याच्यामध्ये घर्षण झाल्यासारखं जाणवतं, म्हणून ह्याला काय म्हणायचं? उष्मे किंवा घर्षक म्हणायचं. ठीक आहे, हा जोरात म्हणून बघायचं.
श.
हा त्याचं म्हणून बघायचं, मग काय होतंय त्याचं बघितल्यानंतर तसं. ठीक आहे. मग ह्याच्यानंतर काय आता उष्मे किंवा घर्षक संपले, मग आता काय ह्याच्यानंतरचा मुद्दा कोणता आहे? महाप्राण आहे. काय? महाप्राण. अजून आपल्या मूळ मुद्द्याला सुरुवात झाली नाही. ह्याच्यानंतर आपल्या काय होणार आहे? शब्दांच्या जाती सुरू होणार आहे. ठीक आहे, अजून व्याकरणाला सुरुवात, आपण प्रस्तावनाच चालली अजून आपली व्याकरणाची. ठीक आहे, महाप्राण किती आहेत मग?
एक.
एक. कोणता महाप्राण? एक आहे आणि ते आहे ह ह हत्तीच.
ह आहे.
आलं का म्हणलं याला महाप्राण? ह म्हणताना कसं झालं असं थोडा झटका बसल्यासारखं, हिसका दिल्यासारखं वाटतंय का? ह ह हत्तीचा आपण असं म्हणतो की नाही, थोडा हिसका दिल्यासारखं किंवा झटका बसल्यासारखं वाटतंय.
आपण तोंड बंद करून बी म्हणू शकतो.
हा, म्हणून याचा उच्चार करताना कशाचा? ह चा उच्चार करताना काय होतंय? थोडा हिसडा बसल्यासारखं जाणवतंय, द्यावा लागतो किंवा बसल्यासारखं जाणवतंय आणि त्यांना द्यावं लागतं. ह म्हणताना द्यावं लागतं की नाही, मग त्याच्यामुळे त्याला काय म्हणलंय? महाप्राण म्हणलंय. काय म्हणलंय? आणि आपण त्याचा उच्चार करताना आपलं पोट काय असं मध्ये गेल्यासारखं वाटतंय. काय वाटतंय? ह म्हणताना पोट मध्ये गेल्यासारखं वाटतंय, म्हणून त्याला काय काय म्हणले? महाप्राण म्हटले. काय म्हणले? महाप्राण. हा, कारण जोर द्यावा लागतंय ना, ह म्हणताना जोर द्यावा लागतंय आणि जोर दिल्यामुळे आपलं पोट मध्ये गेल्यासारखं वाटतंय, म्हणून तिला काय म्हणलंय? महाप्राण म्हणायचं. हा, चला याचा उच्चार करताना घ्या लिहून. याचा उच्चार करताना थोडा इसडा द्यावा लागतो. तसेच तसेच उच्चारादरम्यान उच्चारादरम्यान आपले पोट आत गेल्यासारखे वाटते. तसेच पूर्ण ताकद लावावं लागते. काय लावावं लागते? ताकद लावावं लागते. काय लावावं लागते? ताकद लागत असल्यामुळे लागत असल्यामुळे याला काय म्हणायचं? महाप्राण म्हणायचं. काय म्हणायचं? महाप्राण. काय म्हणायचं? महाप्राण. बघा आता स्वतंत्र वर्ण बघायचं आपल्याला. स्वतंत्र वर्ण कोणता आहे?
र र
एकच आहे. आणि तो कोणता आहे?
र र
ळ आहे. कोणता आहे?
र.
ळ आहे. ठीक आहे. मग हा ळ स्वतंत्र काय आहे? कारण त्याच्या उच्चारासारखं दुसरं कुठंच नाही. हे ज्या एकच वापरला जाते कुठं? बाळ, ळ बाळ. ळ पासून कुठला शब्द तयार होत आहे का? होतच नाही. होत आहे का कुठला तरी?
सळई सळई.
अरे सुरुवात कुठं होते त्याच्यापासून? सुरुवात होतच नाही ना. ळ पासून सुरुवातच होत नाही कुठल्याला. म्हणून ह्याला काय म्हटलं? स्वतंत्र वर्ण. आपण फक्त ह्याचा कशासाठी बाळ,
कमळ
साळ,
कमळ.
कमळ,
लास्टला तिथं काळ काळ काळ.
शेवटी जे ते सुरू काय डाळ,
सकाळ. सकाळ.
बरं सकाळ, सांग अजून हे झाले त्याचे.
संध्याकाळ.
सुरुवात व्हायली का कुठंतरी? नाही, म्हणून ह्याला काय म्हटलंय? स्वतंत्र वर्ण म्हटलंय. काय म्हटलंय? स्वतंत्र. याचा उच्चार स्वतंत्र होत असल्यामुळे ह्याला कोणता वर्ण म्हणलंय? स्वतंत्र वर्ण म्हणलंय. याचं कोणासोबतही काहीच टेन्शन नाही. ह्याला कसं आहे? स्वतंत्र आहे तो, बाजूला आहे सगळ्यांपेक्षा, वायलं राहिलंय.
Common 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 common.
काय झालंय? वायलं राहिलंय तो, बाजूला आहे की नाही? हा. आणि ह्या याला याचा उच्चार स्वतंत्र मानला जातो. कशाचा? ळ चा उच्चार स्वतंत्र मानला जातो. लिहून घ्या, ळ चा उच्चार स्वतंत्र मानला जातो. तसेच ळ हे कशातून आलंय मराठीत? ळ हे द्रविडी भाषेतून आले. कोणत्या भाषेतून आले? द्रविडी भाषेतून आले. कोणत्या भाषेतून? द्रविडी भाषेतून आले मराठीत. द्रविडी भाषेतून मराठीत मराठीत आलेला
आहे.
वर्ण आहे. म्हणून तो कसा आहे? स्वतंत्र उच्चाराचा आहे. म्हणून तो कसा आहे? स्वतंत्र उच्चाराचा आहे. ठीक आहे. म्हणून तो कसा आहे?
स्वतंत्र उच्चाराचा.
कसा आहे? स्वतंत्र उच्चाराचा.
स्वातंत्र्य उच्चाराचा.